विदर्भाचे नंदनवन असलेल्या चिखलदरा येथे पर्यटकांची झुंबड. श्रावणमासी हर्षमानसी हिरवळ दाटे चोहीकडे, क्षणात येते सरसर शिरवे, क्षणात फिरुनी ऊन पडे. वरती बघता इंद्रधनुचा गोफ दुहेरी विनलासे, मंगल तोरण काय बांधिले नभो मंडपी कुणी भासे. असे निसर्गाचे अतिशय सुंदर वर्णन कवी बालकवी यांनी केलंय. निसर्गाच्या सानिध्यात मनमुरादपणे आनंद घेण्यासाठी सध्या पर्यटक आणि पर्यावरणप्रेमी विविध ठिकाणी गर्दी करतानाचे दृश्य सध्या दिसत आहे. महाराष्ट्रात माथेरान, महाबळेश्वर, लोणावळा, खंडाळा, कोकण यासह विदर्भातील अमरावती जिल्ह्यातील सुप्रसिद्ध चिखलदरा येथे पर्यटक मोठ्या संख्येनं येत आहेत आणि निसर्ग सौंदर्य न्याहाळत आहेत. चिखलदरा सातपुडा पर्वत रांगेतील थंड हवेचे ठिकाण म्हणून संपूर्ण देशात प्रसिद्ध आहे. त्याचप्रमाणे ऐतिहासिक स्थळं तसेच किल्ले, गड बघण्यासाठी पर्यटक, अभ्यासक येथे येतानाचे दृश्य दिसत आहे. पर्यटकांच्या गर्दीनं रस्ते आणि परिसर फुलून गेलेला आहे. चिखलदरा येथे पुणे, मुंबई, नागपूर, छत्रपती संभाजीनगर, बीड, परभणी तसेच मध्य प्रदेशातील विविध जिल्ह्यातून पर्यटक येथे येत आहेत. अक्षरशः जत्रेचे स्वरूप आलेले दृश्य दिसत आहे. चिखलदऱ्याला विदर्भाचे नंदनवन असं देखील म्हणतात. चिखलदरा येथील बहुतांश स्थळांची नावे ब्रिटिशकालीन दिसून आली. Panchbol eco point, Devi point, nursery garden, prospect point, Bella Vista point, Valentine point, Bhimkund, monkey point, lane point, Vairat point, hurricane point आदी ठिकाणी गर्दी दिसत आहे. तर काही पर्यटक हलकासा पावसात घोडेस्वारी, AVK bike चालवून आनंद लुटत आहेत आणि मस्त धमाल करत आहेत. आवाज जनतेचा न्यूज करिता कलीम पायलट प्रकाश सरदारसह मी तुषार वाघुर्दे.
हो.
महाराष्ट्रामध्ये ऐतिहासिक स्थळं आणि अतिशय चांगला असा ठेवा महाराष्ट्रामध्ये आहे, तो जपण्याची प्रत्येक सुजाण नागरिकाची गरज आहे. आज मी या ठिकाणी आलेलो आहे विदर्भातील चिखलदरा या सुंदर अशा पर्यटन स्थळी आणि आपण बघतो की या ठिकाणी अनेक मैत्रिणी जे आहेत, मराठवाड्याच्या संतभूमीतून या मैत्रिणींचा ग्रुप या ठिकाणी आलेला आहोत. आपण कुठून आलेला आहात?
परभणी जिल्ह्यातून आलेले.
आम्ही सर्व एकाच जागी.
आम्ही
आम्ही सर्व मैत्रिणीच आहोत. परभणीहून आलेले आहोत आम्ही.
परभणीहून आले चिखलदरा.
इथे खूप छान वाटलं आम्हाला, बरेच पॉईंट पाहण्यात आले.
अजून कुठले कुठले पॉइंट्स तुम्ही बघता आहात आणि कुठे कुठे जाणार आहात?
पॉईंट पाहून आलो आम्ही.
खूप सुंदर वाटलं.
सनसेट पॉईंट हे सगळे बाकी आहेत बघायचे.
बघणार आहोत आता.
सुरुवात आहे.
आपण लोकांना काय आवाहन करणार आहे महाराष्ट्राच्या?
निसर्गाचा ठेवा हा नक्कीच बघावा सर्वांनी, आवर्जून इथे यावं आणि पाहावं.
आणि गड किल्ल्याची जपणूक व्हायला पाहिजे असा संदेश या सगळ्या
करावी.
इथे घाण, कुठल्याही प्रकारची घाण करू नये, कचरा फेकू नये, स्वच्छता त्यांनी.
बरोबर, अगदी बरोबर. अतिशय चांगला संदेश तुम्ही समाजाला, जनतेला या ठिकाणी दिलाय.
नैसर्गिक आपण सौंदर्य जपलं पाहिजे.
नवयुवकांनी सगळं जपलं पाहिजे, त्यांच्यावर सगळं आहे आपलं.
अगदी बरोबर.
त्यांनी जर स्वच्छता ठेवली तर पूर्ण आपण पण हे करू. पण नवयुवक हे आता हे जाणारे नवयुवक आहेत ना, त्यांनी स्वच्छता करावी आणि मर्यादा सांभाळून तिकडे स्वच्छ भारत.
भारत स्वच्छ ऐतिहासिक वारसा.
Thank you.
Maharashtra आणि महाराष्ट्रामध्ये असलेलं विविध पर्यटन स्थळं, त्यापैकी विदर्भातील एक चिखलदरा हे अतिशय सुंदर असं निसर्ग सानिध्यातलं एक स्थळ आहे. आणि चिखलदरा येथे सध्या महाराष्ट्रातल्या विविध भागातून पर्यटक मंडळी येत आहेत. मग मुंबई असेल, पुणे असेल, नागपूर असेल, यापेक्षा याही व्यतिरिक्त मध्य प्रदेशातून सुद्धा पर्यटक या ठिकाणी येत आहेत. या ठिकाणी मी गव्हर्नमेंट रेस्ट हाऊसला या ठिकाणी उभा आहे. या ठिकाणी शाकीरभाई आहेत. शाकीरभाई, चिखलदरा के बारे में कुछ हमको बताइए.
तो चिखलदरा बोलते ये ऐतिहासिक शहर है. और यहाँ जो है आप देख ही रहे कि भाई पूरा नैसर्गिक है और अपने महाराष्ट्र का कश्मीर बोला जाता है इसे.
महाराष्ट्रातलं काश्मीर म्हणून चिखलदऱ्याकडे बघितलं जातं. ही अतिशय अभिमानाची आणि आनंदाची बाब आहे. ही आपला हा निसर्गाचा ठेवा या भारतामध्ये आहे, हीच मोठी आनंदाची बाब आहे. शाकिर भाई, और चिखलदरे के बारे में यहाँ पे एक किला भी था, एक फोर्ट है, वो फोर्ट का नाम क्या है?
किले का नाम गाविलगढ़ किला है.
गाविलगढ़.
हाँ, उसकी जो पूर्व काल की जो है, ज़्यादातर मेरे को उसकी माहिती नहीं है, मगर लोग दूर दूर से उसको देखने आते हैं. और उसके बाद में यहाँ जो पर्यटक जा आते हैं, बहुत दूर दूर से आते हैं, मतलब मुंबई, नासिक, पूना, नागपुर, अमरावती, ऐसे बड़े बड़े शहरों से आते हैं. और इसकी वजह से उसका जैसा ज़्यादा हुआ है बोलबाला.
अच्छा.
ओके.
शाकिर भाई, इस चिखलदरा में और देखने लायक क्या क्या है?
चिखलदरा गाविलगढ़.
एक तो किला हो गया गाविलगढ़ का. और एक शायद मंदिर भी है.
देवी पॉइंट.
देवी पॉइंट.
हाँ.
और?
मोजरी पॉइंट है.
कौन सा पॉइंट?
मोजरी पॉइंट.
अच्छा, और?
पंचबोल है और एक भीमकुंड है.
भीमकुंड.
हाँ, जो बहुत मशहूर है. और उसके बाद में इधर हरिकन पॉइंट है और अभी जो उसके पीछे में एक स्काई वॉक का काम मतलब लगभग होने वाला है, स्काई वॉक बनने वाला है.
सब जगह पर्यटक जा सकते हैं?
सब जगह जा सकते.
अच्छा. कलीम पाहिजे.
आपण एक मिनिट, एक मिनिट. ओके.
आवाज जनतेच्या न्यूजसाठी कलीम पायलट आणि प्रकाश सरदारसह मी तुषार वाघुर्दे.